जय माँ काली ब्रिक्स कंपनी आणि पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये 79वा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. देशभरात 79वा स्वातंत्र्यदिन देशभक्तीच्या उत्साहात साजरा होत असताना गोरेगाव तालुक्यातील जय माँ काली ब्रिक्स कंपनी आणि पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी येथे देखील हा सोहळा भव्यदिव्य पार पडला. सकाळी 8 वाजता कार्यक्रमाची सुरुवात झाली. परिसर देशभक्तीपर गाणी, घोषवाक्य आणि राष्ट्रध्वजाच्या रंगांनी सजला होता. मजदूर युनियन लीडर सुरेश मडकाम यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख ध्वजारोहक सुरेंद्र बिसेन, माजी उपसभापती पंचायत समिती गोरेगाव तथा जय माँ काली ब्रिक्स कंपनीचे अध्यक्ष आणि संचालक यांच्या हस्ते झेंडापूजन करण्यात आले. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताच्या स्वरांनी परिसर दुमदुमून गेला आणि उपस्थितांनी भारत माता की जयच्या घोषणा देत देशभक्तीचा जल्लोष केला. आपल्या भाषणात सुरेंद्र बिसेन यांनी स्वातंत्र्याचे महत्त्व अधोरेखित करताना सांगितले की 1947 पूर्वी आपण इंग्रजांच्या गुलामीत होतो. त्या दिवसांचा आम्हाला अनुभव नाही, मात्र आमच्या वडीलधाऱ्यांनी आपल्या रक्ताचे बलिदान देऊन भारतमातेला स्वतंत्र केले. आज आपण त्या त्यागाची आठवण करून ठेवून देशासाठी प्रामाणिकपणे काम करणे आवश्यक आहे. त्यांनी पुढे नमूद केले की स्वातंत्र्यदिन हा फक्त आनंदाचा सोहळा नाही, तर जबाबदारीची जाणीव करून देणारा दिवस आहे. कामगारांच्या हक्काचे संरक्षण, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे सबलीकरण आणि उद्योग शेतीच्या विकासातूनच आपला देश अधिक बळकट होईल. जय माँ काली ब्रिक्स कंपनीचे सर्व कर्मचारी तसेच पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनीचे सदस्य आणि कर्मचारी यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. ध्वजारोहणानंतर देशभक्तीपर गीते, घोषवाक्य करण्यात आले. सोहळ्याचा समारोप भारत माता की जय आणि जय हिंदच्या घोषणांनी झाला. उपस्थितांनी राष्ट्रनिष्ठेची शपथ घेतली आणि देशाच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचा संकल्प केला.